नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 10 फेब्रुवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय: आर्थिक स्थितीला चांगले बनवण्यासाठी सूर्य चालिसा आणि आरती वाचा. वृषभ राशी, भाग्यांक 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय: देवावर विश्वास ठेवा आणि मनोवैज्ञानिक हिंसापासून स्वतःला रोखून ठेवा. यामुळे चांगले आरोग्य टिकवून ठेवण्यास आपल्याला मदत होईल. मिथुन राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय: आनंदी आणि निर्मळ आयुष्यासाठी काळे किंवा सफेद मार्बलचे तुकडे झाडाच्या कुंडीमध्ये ठेवा. कर्क राशी, भाग्यांक 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय: भगवान गणपतीच्या मंदिरात हिरव्या चण्याने बनवलेली मिठाई वाहा आणि आपल्या प्रेमीसोबत अविस्मरणीय क्षणांसाठी मुलांना वितरित करा. सिंह राशी, भाग्यांक 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय: चांगले कौटुंबिक संबंध तयार करण्यासाठी गुरु किंवा शिक्षक किंवा संत व्यक्तींना पिवळा किंवा केशरी रंगाचे कपडे भेट करा. कन्या राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय: काळ्या कुत्र्याची चांगली काळजी घ्या आणि आपल्या प्रेम जीवनाला सकारात्मक भावनांनी वाढवा. तूळ राशी, भाग्यांक 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय: काळ्या घोड्याच्या नालने बनलेली अंगठी घाला आणि आरोग्यात चांगले परिणाम मिळवा. वृश्चिक राशी, भाग्यांक 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय: मोहरीच्या तेलात स्वतःच्या चेहऱ्याचे प्रतिबिंब पहा. त्याच मोहरीच्या तेलात पिठाने बनवलेले गोड गोळे तळा आणि पक्ष्यांना खाऊ घाला. यामुळे आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल.
धनुराशी भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय अनंत मूळच्या मुळाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या जवळ ठेवल्याने आर्थिक स्थिती घनिष्ठ होईल. मकर राशी भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय चांगल्या आरोग्यासाठी बदाम खा, अख्खे शेंगदाणे, विभाजित हरभरेही इत्यादी खा आणि धार्मिक व आध्यात्मिक ठिकाणी पिवळे कपडे दान करा. कुंभ राशी भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय लाल चंदनाने अंघोळ केल्यास लव लाईफ चांगली राहते. मीन राशी भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय पिवळ्या रंगाच्या बाटलीत पाणी भरून सूर्याच्या प्रकाशात ठेवा आणि नंतर प्या. याने कौटुंबिक जीवन चांगले राहील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.